तुम्हाला शिपायाची नोकरी करायची तर 2 वर्षाचा अनुभव लागतो.
हो.
आणि सरपंच झालं गावचं, याला काही अनुभवाचं किंवा कशाचं काही नसल्यामुळं हा त्याचा दोषच आहे असं नाही, पण ते म्हणून त्याचे दुष्परिणाम भोगावे लागते आणि खेडे हे मागे राहिले त्याचं महत्वाचं कारण तेच. आतापर्यंत आपल्या देशातला इतिहास आहे की गावातला माणूस गावात सक्सेस झाला नाही. शहर हे अधोगतीकडे चालले, विकासाकडे नाही. फार मोठमोठाले शहरामध्ये प्रॉब्लेम होऊ राहिले.
नमस्कार, मी आकाश आणि आज आपल्यासोबत आहेत पाटोदा गावचे सरपंच भास्करराव पेरे पाटील. नमस्कार सर.
नमस्कार.
की एक Adarsh Gaon तयार करण्यासाठी ग्रामपंचायतची भूमिका आणि त्यांची मानसिकता कशी असायला पाहिजे?
यामध्ये काय आहे, प्रत्येक भागात वेगवेगळे प्रश्न असते, प्रत्येक भागातल्या समस्या वेगवेगळ्या असत्या. तरी पण काही समस्या अशा आहे की ज्या कॉमन आहे महाराष्ट्रामध्ये. उदाहरणार्थ पाणी, झाडं, रस्ते हे कॉमन आहे प्रत्येक ग्रामपंचायत, शिक्षण हे प्रत्येक ग्रामपंचायतीला कॉमन आहे. काही समस्या वेगवेगळ्या असू शकतात की ज्या वेगळ्या भागात वेगळ्या, वेगळ्या भागात वेगळ्या आहे. म्हणून घटनेने काय केलं की इतर जे पद आहे, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, हा कुठलाही कोणत्याही गटात उभा राहतो. पण सरपंच हे पद असं आहे की तो त्याच गावातला पाहिजे,
म्हणजे तो मूळचा रहिवासी.
तो मूळचाच असला पाहिजे, इतराला उभा राहता येत नाही. घटनेचे उपकार आहे आणि ते त्याच्यासाठीच दिलेले किंवा तुमच्या भागातले तुमच्या प्रश्न तुम्हाला जाण आहे आणि तुम्ही ते सोडवा आणि तो तुमच्यातलाच माणूस असायला पाहिजे. म्हणून हे तर तुम्हाला दिलेला हक्क आहे. पण झालं काय, मग तो भाऊबंदकी गटबाजीमुळं आम्ही त्याचा गैरवापर झाला. प्रश्नाची जाण तर कळालीच नाही, पण आम्ही दुष्परिणाम केला आणि आज आपल्या राज्याला, देशाला त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. 100 वर्ष जगणारा माणूस 60 वर्षावर आला. याचं कारण तेच आहे की बा पाणी, अन्न, भेसळ, साफसफाई, स्वच्छता, वीज या कोणत्याही गोष्टीवर सरपंचाकडून पाहिजे तेवढं काम झालं नाही. आणि सरपंचाला असं काही ट्रेनिंग किंवा शिकवलं गेलं नाही.
जसं की आता इलेक्शन होतीचे, लोकसभा, नगरपालिका, महानगरपालिका, पण सध्याचा जर काळ बघितला तर मोठ्या प्रमाणात निधीचा वापर केला जातोय. हाच प्रकार ग्रामपंचायत लेवल पण होतो. पण त्यावेळेस जे वोटर असतात किंवा मतदार असतात ते कन्फ्युजन मध्ये असतात की जसं की कोणीतरी घरातला उभा असतो, कोणीतरी पैसा देतो, मग ह्याच्याकडे कुठेतरी विकास हा दुर्लक्षित असतो. म्हणजे त्यांनी काय विचार करून मतदान करायला पाहिजे?
तेच तर मी तुम्हाला सांगितलं, घटनेने तुम्हाला अधिकार दिलेला आहे की गावातला माणूस पाहिजे. आणि गावातला माणूस कसा आहे हे तुम्हाला लहानपणापासून माहिती आहे.
समजा तुम्ही 2000 रुपये घेऊन आज मतदान केलं, मग पुन्हा 5 वर्षावर तुमच्यावर जी पश्चातापाची पाळी येते, तो पश्चाताप तुम्ही कोणावर करणार? किंवा तो तुमच्या जातीचा आहे, तुमच्या जवळचा आहे, तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्ही मतदान केलं, विकासाकडे तुम्ही दुर्लक्ष केलं, मग पुढे त्याच्याकडून विकासाची अपेक्षा करणं चुकीचं आहे ना. जर तुम्ही तोंड पाहून मतदान केलं तर तो उमेदवार पण तोंड पाहूनच काम करणार हे लक्षात ठेवा. त्यासाठी समाजाला पहिले विकास कळला पाहिजे, मतदाराला पहिले विकास कळला पाहिजे, विकासाची जाण पाहिजे, घटनेने दिलेल्या अधिकाराचा चांगला वापर झाला पाहिजे. हे राजकारण पक्ष हा विषय नंतरचा आहे. कोण कोणत्याही पक्षात, काही सगळ्याच पक्षात वाईट लोक आहे असंही नाही, किंवा सगळेच पक्ष चांगला आहे असं पण नाही. म्हणून आपल्याला माहिती आहे आपलं काय, आपले प्रश्न काय, आपले जाण काय, आणि निवडून आलेल्या उमेदवाराला भविष्यात पण ठीक आहे, तो आपल्या गटाचा नसन कदाचित, आपण त्याला मतदान केलं नसन, मग म्हणून 5 वर्षासाठी त्याच्या संग विरोध करणं, वाद करणं, भांडणं करणं आणि विकासाला अडथळा आणणं हे पण बरोबर नाही. कारण एकदा तो माणूस निवडून आल्यावर 5 वर्ष तो तिथे असणार आहे, म्हणून गावकऱ्यांनी त्याला सहकार्य केलं पाहिजे, भले तो तुमच्या गटाचा असो वा नसो.
तो फिक्सच आहे का?
जर ग्रामविकास साधायचा असेल तर त्याला घेऊन आणि त्याने तुम्हाला घेऊन चाललं पाहिजे अशा मताचं मी आहे.
एक सरपंच म्हणून गावचा विकास करत असताना किंवा काही कामं करत असताना अशा कोणत्या अडचणी आहेत की ज्या जास्त फेस करावं लागतात?
अडचणी म्हणजे आपण जवळचे असतो, आपली भावबंदकी असते, आपले घरातलीच लोक असते, अतिक्रमण काढायचं तो आपलाच चुलता असतो, किंवा चुकीचं काम केलं ते आपल्या जवळचे असते, आपले नातेवाईक असते. गावातलं राजकारण करताना हे फार अवघड आहे. आतापर्यंत आपल्या देशातला इतिहास आहे की गावातला माणूस गावात सक्सेस झाला नाही, हा इतिहास आहे. तो दुसरीकडे गेल्यावर सक्सेस झाला. जेवढे मोठाले राष्ट्रपुरुष आहे, जेवढे मोठाले साधू संत आहे, आपण जेवढे बी नावं काढले हे त्यांच्या गावात सक्सेस झाले नाही, हे लोकेशन चेंज केलं त्यांनी.
हा. कुठंतरी लोकेशन. <laughs>
गावातल्या गावात सक्सेस होणारे आम्ही 3च लोक, एक आदरणीय अण्णा हजारे साहेब, दुसरे पोपटराव पवार साहेब आणि तिसरा मी.
हा हा.
म्हणून गावातल्या गावात सक्सेस होणं ही फार अवघड गोष्ट आहे. त्यात अवघड काय नाही, पण तो मानसिकतेचा खेळ आहे. आणि आज आपल्या देशात आर्थिक प्रॉब्लेम नाही, मानसिक प्रॉब्लेम आहे. म्हणून दोन्ही बाजून मतदाराने आणि उमेदवाराने हा मानसिक प्रॉब्लेम जर बाजूला ठेवला तर देशाचा विकास व्हायला आणि देश महासत्ता व्हायला मला वाटतं काय वेळ लागणार.
हा. गाव पातळीवर हा एक मोठा डिफरंट आहे, म्हणजे शहरी भाग आणि ग्रामीण भाग हा सध्याच्या काळाला एक खूप मोठी तफावत पडली आहे. म्हणजे शहर मोठ्या प्रमाणे वाढत आहे, त्यांचा विकास खूप स्पीड आहे, खूप झपाट्याने होत आहे. तशी गावाची प्रगती नाही आहे, एक खुंटलेली प्रगती म्हणायला काहीच हरकत नाही. पण ह्याच्यामध्ये शिक्षणाचा भाग किती महत्वाची भूमिका आहे शिक्षणाची?
शिक्षण अतिशय महत्वाचं.
सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराजांनी जर शिक्षण सुविधा केल्या नसत्या आणि जोर दिला नसता तर मी तर लय वेळेस सांगितलं अजून आपण कपडे घातले नसते. आणि तुम्ही जे म्हणता शहराचा विकास झाला, खेड्याचा त्या प्रमाणात विकास झाला नाही, हे एका बाजूने दिसायला बरोबर आहे, पण माझं मत असं आहे की शहर हे अधोगतीकडे चालले, विकासाकडे नाही. फार मोठमोठाले शहरामध्ये प्रॉब्लेम होऊ राहिले. खेड्याचा विकास झाला नाही ही गोष्ट जरी खरी असली, पण शहराचा विकास झाला म्हणजे काय झालं नेमकं? काय सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल झाले, लोकवस्ती वाढली, अनेक समस्या.
हो.
भविष्यात काही समस्या आल्या तर त्यांना काही सुधारणा नाही. कोरोना आला त्यावेळेस सगळे लोक खेड्याकडे आले, का आले?
हो हो.
म्हणून समाजाचा एक असा समज आहे की शहरात चांगले, शहराचा विकास झाला पाहिजे असं नाही.
हा.
आज शेतकरी जो अन्न पिकवतो, धान्य पिकवतो, त्याला ते पुरत नाही, त्याला ते रेट परवडत नाही, त्याला ती शेती करायला परवडत नाही.
हम्म.
म्हणून काही प्रमाणात जवळजवळ सगळ्या पदार्थात भेसळ होऊ राहिली. मग शहरातले लोक भेसळच खाऊ राहिले. मग आता विकास, हा, मग शहरातल्या लोकांना कोणता विकास केला?
हा, म्हणजे एक हो.
जर खायला तुम्हाला भेसळ असेल तर नुसतं सिमेंटच्या घरात राहून त्याचा उपयोग होणार नाही.
हा. हम्म. हम्म.
मी तर कायम हे सांगतो, शहरातल्या लोकांनी हा विचार केला पाहिजे की खेडे सुधारलं पाहिजे, कारण खेडे सुधारल्याशिवाय तुम्हाला चांगलं अन्न मिळणार नाही. आणि आजच्या घडीला चांगलं अन्न खाणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी शेतकऱ्याचं प्रबोधन होणं गरजेचं आहे, ग्रामपंचायतीचं प्रबोधन होणं गरजेचं आहे.
हा.
आणि हे सगळे विषय समजून घ्यायसाठी सरपंच सदस्य चांगले पाहिजे. म्हणून ग्रामपंचायत ही संस्था अतिशय महत्वाची आहे, मानवाच्या कल्याणाची ती संस्था आहे.
हम्म.
म्हणून तिथे चांगले लोक गेले पाहिजे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत मध्ये अतिशय तज्ञ, अभ्यासक आणि चांगल्या मनाचे लोक गेले पाहिजे, याची आज काळाची गरज आहे.
हम्म. तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा सरपंच झाला होतात त्यावेळेसची परिस्थिती आणि आजची परिस्थिती.
त्यावेळेस काय होतं, एक तर पहिली गोष्ट पैसा जास्त नव्हता, लोकांच्या अपेक्षा कमी होत्या, आम्हालाही त्याच्यातलं काही एवढं कळत नव्हतं. पण जसजसं आम्ही त्याच्यात अभ्यास केला त्यावेळेस कळलं का एवढ्या समस्या आहेत आणि एवढे काम आहे की 75 वर्षात म्हणजे काय केलं मागच्या सरपंचाने हाच प्रश्न पडला. मी त्यांना दोष देत नाही, पण त्यावेळेस पैसा नव्हता आणि त्यांना गरज वाटली नाही. कामाचा व्याप तो इतका रोखला गेला, आजच्या सरपंचावर त्याचा लोड आला.
हम्म.
उदाहरणार्थ बंदिस्त गटार हा विषय खेड्यात कुठेही झाला नाही,
हो, दिसत पण नाही.
नाहीच.
दिसत पण.
मग आज ते लक्षात आलं की बंदिस्त गटार पाहिजे होती.
हा.
मग आता एवढ्या भारताला बंदिस्त गटार करायला पैसा किती लागेल?
हो.
तो थोडा थोडा पहिल्यापासून करत जर आला असता तर आज तेवढा लोड आला नसता.
हा.
आणि पहिले झालेले ते उघडे गटार, तो पैसा वायाला गेला. 400 वर्षापूर्वी आमच्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शौचालय वापरत होते रायगड किल्ल्यावर. आम्हाला या काळात अजूनही त्याचं महत्व कळलं नाही. म्हणजे समाज जनजागृती पण झाली नाही. सगळ्या गोष्टी सरकारनेच करायला पाहिजे असं काही नाही, समाजाची पण जिम्मेदारी आहे. सरकार तरी काय शेवटी आपलंच आहे. आणि सरकार काय दुसऱ्या देशातून पैसा आणत नाही, आपल्या टॅक्स मधून आपल्यासाठीच करत असतं.
आपण ज्या वस्तू खरेदी
जर दुसऱ्या देशातून आणला तर तो कर्ज रूपाने असतो, म्हणजे त्याला काय आणला काय नाही आणला काय, त्याला काय एवढं महत्व नाही. हा आपलाच पैसा आहे, आपल्या कामासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या गावासाठी चांगल्या पद्धतीने खर्च झाला पाहिजे, हे प्रत्येक गावाला कळलं पाहिजे. सरकारचा पैसा आहे म्हणून नाश करायचा, ही जी काही वृत्ती आहे शाळे लोकांची गावगाव. तुम्ही बघा, शाळेचं काम करताना, अंगणवाडीचं काम करताना, काही वस्तू घेताना टिकाऊ घेणार नाही, नकली वस्तू घेणार, नकली काम करणार. शेवटी ते देशाचं नुकसानच आहे ना ते. त्यासाठी चांगले प्रतिनिधी, चांगले लोक आईच्या रूपानं त्या गावाला मिळाले पाहिजे असं माझं मत आहे.
आता या जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती निवडणुका झाल्यात, मला वाटतं किंवा कमी कालावधीत सरपंचाच्या पण निवडणुका येतीलच, तर त्या निवडणुकाकडे कसं?
मी आता सध्या महाराष्ट्रात कायम फिरतच असतो. प्रत्येक गावात जाऊन लोकांना मतदान कसं असावं, मतदार कसा असावं, तुमचा उमेदवार कसा असावा, त्याने निवडून आल्यावर काय करावं हे जवळजवळ सांगत असतो. मी आतापर्यंत 8-10 हजार गावामध्ये गेलेलो आहे. म्हणून आता बी मी तुमच्या निमित्ताने सांगतो की आपण जात पात पैसा न पाहता, सगळ्यात महत्वाचं म्हणजे पैसा न पाहता मतदान केलंच पाहिजे. कारण ग्रामपंचायतीचं मतदान हे उद्याच्या महासत्ता होणाऱ्या भारताचे बेसमेंट आहे. इथून जर चांगले लोक निवडले गेले तर उद्या काहीतरी घडू शकतं आणि ती देशाला गरज आहे. जग बघा तुम्ही कोणत्या दिशेला चाललंय. आज शिक्षण, विज्ञान या सगळ्या गोष्टीची गरज आहे. आपण आहे त्याच रूढी, परंपरा, जुन्या काही गोष्टी अजून याच्यात अडकळून बसलेलं आहे. प्रत्येक वेगवेगळ्या जातीचं वेगवेगळं म्हणणं आहे. मानव म्हणून, माणूस म्हणून समस्या एकच आहे माणसाला, पण प्रत्येक जण आपली आपली वेगळी वेगळी मांडतोय. तसं नाही होता, आपण सगळे एक आहोत. भारताची हीच तर खूबी आहे, आम्ही विविधतेत एकता आहे. हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. त्यासाठी ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेला चांगले उमेदवार निवडून दिले पाहिजे. आणि निवडून आलेल्या उमेदवारांनी राग रोष न धरता, कोणाविषयी कपट मनात न आणता भविष्यात आपला आज मिळालेल्या काळात चांगले काम केले पाहिजे. विकासासाठी देशाला पुढे नेलं पाहिजे. एक घर किंवा एक गाव किंवा एक भाग पुढे जाऊन होणार नाही. देश पुढे गेला तरच तुम्ही सुखी समाधानी राहणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी मिळून हातात हात घालून सर्व पक्षांनी, सर्व लोकांनी काम केलं पाहिजे, तरच देशाला चांगलं भवितव्य आहे.
पण जसं की आता तुम्ही देशाचं आणि याचं बोलत आहात, तसं मला जास्त वाटतं की ग्रामीण म्हणजे ग्रामीण भागात जी शेती आहे त्या त्या शेती संदर्भात समस्या खूप मोठ्या आहेत. जसं की शेतकऱ्यांना हमी भाव भेटत नाही, त्यांचं गावापासून शहरापर्यंतचं ट्रान्सपोर्टच्या व्यवस्था सुविधा नाही आहेत, त्यांना जे माल पिकवलाय ते नेमकं आपण कुठे विकला पाहिजे ह्याचं पण कुठेतरी एक गणित त्यांचं कोलमताना दिसते.
तो विकाय
तर ह्यावर उपाय म्हणून सरपंच म्हणून किंवा म्हणून काय भूमिका केली पाहिजे?
अतिशय अतिशय महत्वाचं. मी कायम सांगितलं, गावात पिकणारा माल हा सगळा ग्रामपंचायतीने खरेदी करायला पाहिजे या मताचं मी आहे. ग्रामपंचायतला जर कळणार नसेल कुठे विकायचं तर शेतकऱ्याला कसं कळेल कुठे विकायचं आहे?
<laughs>
किंवा त्याचे काहीतरी करून, म्हणजे उदाहरणार्थ सोयाबीन आहे, गावातले सोयाबीन जर ग्रामपंचायतीने खर्च केलं तर त्याच्यापासून तेल बनवणं, सोयाबीन बनवणं, दूध बनवणं हा उद्योग ग्रामपंचायत करू शकतोय.
हम्म. हम्म.
भले त्याला 50 लाख लागन, 1 कोटी लागन, एक माणूस करू शकत नाही.
हा.
आणि गावातल्या शेतकऱ्याला पण दोन पैसे जास्त मिळत आणि शुद्ध हमीचं खायला मिळत.
मिळत. हम्म.
मी कायम सांगतो की ग्रामपंचायतीने आपल्या भागात पिकणारा माल हा खरेदी केलाच पाहिजे.
हम्म.
एक धीरूभाई अंबानी एवढं जगावर राज्य करू शकतो, वेगवेगळे उद्योग करू शकतो, तर आमचा सरपंच का करू शकत नाही? याला तर जागा आहे, लेबर आहे, सगळ्या सुविधा आहे.
हा.
आणि जिथल्या तिथे उद्योग जर चालू झाले तर ट्रान्सपोर्टचा खर्च वाचत. तुम्ही जे म्हणले समस्या आहे, त्यातल्या त्यात अजून एक समस्या अशी मला जाणवते शेतीमध्ये की काही दिवसांना ही शेती नापीक व्हायची जास्त शक्यता वाटते.
हा. हम्म. अरे वा.
कारण शेतीला पाणी किती द्यायचं हे त्याला माहित नाही, कोणतं औषध मारायचं हे त्याला माहित नाही, कोणतं किती खत टाकायचं हे त्याला माहित नाही.
हा. हम्म. हम्म.
जमीन म्हणजे काय, आपल्या शरीरासारखंच आहे.
हो.
त्याला योग्य प्रमाणात मिळालं नाही तर त्याचं काय व्हायचं ते तुम्ही आम्ही सांगायची गरज नाही.
हा.
जसा माणसाला अटॅक येतो, कॅन्सर होतो, तसाही जमिनीला आजार व्हायची शक्यता दाट आहे.
नक्कीच.
दाट असल्यामुळे शेतकऱ्याला ज्ञान देणं, समज देणं, त्यांच्याकडून ते करून घेणं अतिशय गरजेचं आहे. जर उद्या जमीनच पिकली नाही तर करायचं काय?
या. हा. याच संबंधित माझा एक असा प्रश्न आहे की आता सध्या AI चा काळ आहे. बरेच पॉलिटिकल लीडर्स नेहमी त्यांच्या भाषणातून सांगत असतात की AI चा वापर करा, ऊस शेती असेल किंवा कोणती शेती असेल. पण ग्रामीण भागातला शेतकरी माझा की ज्याला आणखीन माझा माल कुठे विकायचा ह्याचंच आणखीन गणित बसत नाही, तर AI चा वापर कितपत फायद्याचा ठरेल?
मी तेच म्हणलो, हे बोलण्याला सोपं आहे पण त्यांनी प्रॅक्टिकल करायचं काय? आमच्या ग्रामीण भागामध्ये काही महिला अशा आहेत, तर अन्न पदार्थ म्हणा, खाद्यपदार्थ म्हणा, किंवा कितीतरी गोष्टी किंवा इतर साहित्य कलामधल्या कितीतरी चांगलं चांगलं बनवलं, पण त्यांनी विकायचं कुठे हे त्याला माहित नसल्यामुळे ती बाई शहरात जाईन कशी एकटी आणि ती विकन कशी?
हा.
म्हणून यासाठी सरकारनं बचत गट काढले.
हम्म.
पण बचत गटात बी या समस्या निर्माण झाल्या. म्हणून या सगळ्यांचं जर काय करायचं असेल तर ग्रामपंचायत हाच विकास बिंदू आहे, हाच हेच ठिकाण असे की त्या गावचं ते काहीही करू शकतं.
हा.
अनेक आम्ही आमच्या गावामध्ये शेती करण्यासाठी ट्रॅक्टर घेतला पंचायतने.
हा.
किंवा ग्रामपंचायतने घेतला की कमी पैशात त्या लोकांना शेती करायला मिळालं पाहिजे, हे होऊ शकतं.
ग्रामपंचायतने
म्हणून ग्रामविकास साठी ग्रामपंचायत हा अतिशय महत्वाचा विषय आहे आणि देशासाठी पण ग्रामविकास हा अतिशय महत्वाचा आहे.
पण आणखीन एक मला खूप मोठी समस्या जाणवते ग्रामीण भागामध्ये, जसं की तरुणांची बेरोजगारी आणि दुसरी गोष्ट म्हणजे की वाढतं व्यसनाधीश, ह्याचं प्रमाण खूप वाढलंय गावात ग्रामीण.
ते काय होतं, कोणताही माणूस चुकीच्या रस्त्याला का जातो याचा अभ्यास केला पाहिजे. आणि माझं कधीही निरीक्षण तेच असतं की माणूस असा का करतो.
हा.
उदाहरणार्थ आम्ही आमच्या गावामध्ये 27 ठिकाणी बेसिन बसवले.
हम्म.
जनरली आपण काय करतो, इथं थुकू नका, इथं थुकू नका. आम्ही तसं नाही केलं, प्रत्येक कोपऱ्यात बेसिन बसवले आणि तिथे लिहिलं की इथं थुका, म्हणजे त्याला पर्याय दिला त्याला.
अच्छा. हा.
इथे कचरा टाकू नका हा पर्याय नाही, कुठे कचरा टाकायचा हे त्याला सांगा.
हम्म.
तसं व्यसनाधीन तरुण हो राहिला ही गोष्ट जरी खरी आहे, का हो राहिला याच्या मागचे कारण पाहिले पाहिजे. त्याला उद्योग आहे का, त्याला इतराप्रमाणे त्याला मानधन मिळतं का, त्याला 8 घंटे काम आहे का, त्याला संस्कार शिक्षण मिळालं का.
हा.
आज आणखीन एक मोठी समस्या लग्नाची पण होऊन बसलेली.
हो.
अहो त्याच्यामुळे पण काही तरुण व्यसनाधीन होत असते ना असं मला वाटतं, कारण ती एक माणसाची गरज आहे.
हम्म.
लग्न होणं ही पण त्याची गरज आहे आणि त्याच्या जीवनात जर ते विषय नसेल तर कदाचित चुकीच्या रस्त्यानं तो माणूस जायची शक्यता दाट आहे.
हा. आता येत्या काळात ज्या निवडणुका येत आहे तर उमेदवार आणि मतदार यांना तुम्ही काय संदेश द्याल समजा एक?
उमेदवारांचं काय आहे, उमेदवारांच्या दोन बाजू असतात.
हा.
तो चांगला असेलच असं नाही, किंवा चांगला असला तर पक्ष त्याला तिकीट देईल असंही नाही, किंवा आजच्या निवडणुकीत पैसा हा वापर जास्त झाला जातो, त्याच्याकडे पैसा असेल हेही काही सांगता येत नाही.
हम्म. हा. हो.
त्यामुळे उमेदवाराचं गणित काढणं बी अवघड झालं. पण आपल्या भागातला उमेदवार असल्यावर मतदाराची जिम्मेदारी आहे की आपण कोणता उमेदवार दिला पाहिजे.
हम्म.
भले तो पक्ष चांगला आहे की नाही, तो काय असेल, त्याच्याकडे पैसा आहे की नाही आहे तो नाही, पण हा उमेदवार जर चांगला आहे तर याला आपण मतदान केलं पाहिजे, हे लोकांत समज आली पाहिजे. आणि पैसे घेऊन पण डायरेक्ट पैसा देऊनच मतदान विकत घ्यायचं असं जर प्रथा पडली तर भविष्यात चांगले लोक राजकारणापासून दूर चालले आणि जाते, म्हणून हा तो घातकी आहे देशाला.
हा.
त्यासाठी मतदारांनी सावध होऊन चांगल्या उमेदवार निवडून दिले पाहिजे असं माझं मत आहे.
जसं की आपण पेरे साहेबांसोबत बोलत होतो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या आणखीन काही प्रश्न असतील तर आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, ते मी नक्कीच पेरे साहेबांना सांगेन. ते जेव्हा कधी आमची परत भेट होईल त्यावेळेस नक्कीच त्याच्यावर उत्तर देतील. धन्यवाद.